Hello friend, welcome to my channel. आज मैं स्लीवलेस म्हणजे बाही नसलेला blouse, princess cut blouse cutting करून दाखवणार आहे स्टेप बाय स्टेप. तर चला बघूया कशी कटिंग करायचे. हे ब्लाऊजची मेजरमेंट आहे. जो लेंथ आहे, जो म्हणजे लंबाई आहे ते साडेबारा आहे. चेस्ट आहे थर्टी, फुल वास्ट आहे थर्टी, आर्म होल आहे साडे चौदा आणि बास्ट पॉईंट आहे पावणे नऊ आणि बॅक नेक आहे दहा आणि फ्रंट नेक आहे साडेसात. हे डीप गळ्याचे ब्लाऊज मी कटिंग करून दाखवणार आहे आणि स्लीवलेस आहे म्हणजे बाही नसलेला ब्लाऊज आहे. तर चला पहिलं बघा अस्तरवर मी कटिंग करून घेते बॅक साईडला. आता बघा हे अस्तर आहे, हिला मी खाली अशी नीट करून घेते. म्हणजे आता बघा ब्लाऊजची जी उंची आहे ते साडेबारा आहे, तो किती घेणे साडेबारा आहे ते मग एक इंच जास्त घेते, साडेतेरा इंचवर मी ड्रॉ करणार आहे. हे बघा साडेतेरा इंच, एक इंच जास्त घेतले, अशी ड्रॉ करून घेतले. आता बघा शोल्डर किती घेते, शोल्डर बघा डीप नेक आहे आणि ती छातीची कटिंग करते तो पावणे पाच घेते. बघा पावणे पाच, पाच पासून एवढे कमी आहे, पाव इंच कम आहे, कमी आहे मी घेतले. तर आर्म होलची लाईन ड्रॉ करते, अशी सरळ लाईन ड्रॉ करून घेणे. आता इथून बघा किती इंच आर्म होलसाठी घेते, बघा सव्वा पाच इंच घेते. लाईन थोडं म्हणजे थोडंसं हे झाले इथून पण अशी म्हणजे सर हां आता झाले. आता बघा हे चेस्टचे लाईन आहे, हे चेस्ट. आता थर्टी चेस्ट आहे, थर्टी चेस्ट असले तर चौथा भाग करायचे. चौथा भाग केल्यानंतर किती होते, तीसला चौथा भाग केल्यानंतर साडेसात येते बघा. आणि दोन इंची शिलाई मार्जिन घेणे, दीड दोन घेऊ शकते, मी दोन इंच घेतले. आता कमर बघा अठ्ठावीस आहे, अठ्ठावीसला चौथा भाग करायचे, चौथा जेवढे कमर आहे तिला चौथा भाग करायचे. चौथा भाग केल्यानंतर किती होते बघा, चौथा भाग केल्यानंतर सात येते बघा. एक इंच शिलाई बॅक साईडची टक्ससाठी घेतले. आता बघा शिलाई मार्जिन घेते, शिलाई मार्जिन एक दीड इंच घेऊ शकते. इथून बघा मी एक इंच घेतले, जेवढं चेस्ट आहे त्याच्यापेक्षा हाफ इंच मी कम घेतले.
हे लाईन अशी आणि खाली हिला सरळ करून घेणे, अशी कापून घ्यायचे खालचे. आता बघा आर्म होलचे शेप देते. इथून किती इंच घेते, इथून बघा पावणे एक इंच घेतले, इथून बघा पावणे एक इंच घेवले घेतले एवढे. ह्याला हिला शेप देते अशी राऊंडमध्ये हिला शेप द्यायची अशी. आता बघा आर्म होल आहे साडे चौदा आहे, तर आर्म होल कशी बघायचे बघा, इथून हाफ इंच सोडायचे आणि नंतर हिला अशी टेपला अशी फिरून अशी फिरून शिलाई मार्जिन सोडून नंतर टेपला अशी फिरून घ्यायचे. हे बघा साडे चौदा आहे तिची आर्महोल, सव्वा सातला आले. हे बघा बरोबर आहे ते आर्महोलचे. आता बघा तुम्हाला शोल्डर बारीक पाहिजे तर, शोल्डर कमी पाहिजे तर, हे शोल्डर पट्टी कमी पाहिजे तर स्लीवलेससाठी बघा तुम्ही अशी कमी पण करू शकते. तुम्हाला जेवढं शोल्डर पट्टी पाहिजे तेवढं तुम्ही ठेवू शकता. खाली हे लाईन आहे, तुम्हाला जिथे पाहिजे तिथे येऊन हिला बरोबर जॉईंट करून घ्यायचे अशी. हे स्लीवलेसचे असते. आता बघा इथे बॅक साईडची टक्स इथून बघा साडेचार इंच हे फोर इंच घेते इथून आणि वरती बघा साडेचार इंच उठवते, साडे साडेचार इंच घेतले. हे हाफ हाफ इंचची टोटल एक इंचचे टक्स घेणार घेणे. हे बघा हे आर्महोलचे परफेक्ट मेजरमेंट असते, मी जशी घेतले. आता बघा गले किती ठेवायचे, हे डीप गला आहे, मी डीप गला आहे, मी इथून अडीच इंच ठेवते आणि पाठीमागे नारी पण असते आणि मी एवढंच शोल्डर ठेवणार आहे. तुम्हाला कमी पाहिजे तर शोल्डर पट्टी तुम्ही अशी कमी करू शकते. बघा अशी शेप द्यायचे. ह्याच्यापेक्षा तुमचे मोठे छाती असले तर ह्याच्यापेक्षा हे शोल्डर पण जास्त होते, तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही अशी शेप देऊ शकते. बघा इथून मी अडीच इंच घेणार आहे आणि नंतर तुम्हाला दाखव दाखवते बॅक साईडची जे पाठीमागचे जे डिझाईन असते ते. आता हिला कापून घेते. हे बघा मी बॅक साईड कापून घेतले, ते ब्लाऊजची पीस बरोबर हे फॅब्रिक बरोबर कापून घेतले. आता बघा ते प्रिन्सेस कट ब्लाऊज ते मुले हे पेपरवर कापायला लागते. हिला अगोदर ड्रॉ करून घेते. आता बघा पाठीमागचे ते कापून घेते. इथे बघा शोल्डर किती घेतले होते, पावणे पाच घेतले होते आणि उंची तिला इथे घेतले होते साडे तेरा. हिला पण ड्रॉ करून घेते.
आता बघा फ्रंट कटिंग करते. पहिले तर बघा ब्लाऊजची उंची जेवढे आहे त्याच्यापेक्षा एक इंच जास्त घेतले, जशी होते पाठीमागचे तसेच आहे, एक इंच जास्त घेतले. आणि हे पुढे बघा दोन इंच मी जास्त घेतले. प्रिन्सेस कट ब्लाऊजसाठी दोन इंच जास्त घ्यायचे, दोन इंच जास्त घेतले. आता बघा शोल्डर इथून पावणे पाच इंच घेते, जेवढे घेतले होते बॅक साईडला तेवढेच घेते, पावणे पाच इंच घेतले. आणि इथून बघा मुंडाखोलीला पाच इंच घेतले होते, हिला ड्रॉ करून घेते. इथून बघा किती चेस्ट किती होतं, तीस होते. चौथा भाग केले त्याचे किती होते साडेसात आहे आणि दोन इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घेतले. टोटल किती झाले साडेनऊ. इथे मी हाफ इंच कमी घेते, नऊवर हिला ड्रॉ करणार आहे, हिला नऊवर ड्रॉ करते. ते आर्म होलला म्हणजे मुंडाखोलीला प इथून पावणे एक इंच घेतले होते. हाला हिला पुढचे शेप नाही देणार आहे, एकच शेप देणार आहे. ते बाही नसलेला ब्लाऊज आहे ते मुले एकच शेप देणार आहे. हे बघा म्हणजे पाठीमागचे जसे शेप होते तसेच ठेवले, हिला पुढे म्हणजे शेप नाही दिले. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही देऊ शकते, मी नाही दिले, ते जास्त म्हणजे ही येणार आहे अशी दिले. आणि तीससाठी बघा इथून एक इंच खाली घेते. हे याला बेल्ट नसलेला म्हणजे क्रॉसपट्टी नाही आहे, डायरेक्ट आहे, ते मुले एक इंच खाली घेतले आणि अशी ड्रॉ करून घेते आणि शिलाई मार्जिन पण देऊन टाकते. आता बघा पुढचे गला इथून बघा अडीच इंच घेते मी, पाठीमागे नारी असते त्यामुळे मी अडीच इंच घेतले. आणि तुम्हाला जशी शेप पाहिजे तशी तुम्ही देऊ शकते. मी इथून बघा सात इंच घेते, नंतर हिला अशी शेप देते. चे गलेला भी पाहिजे, भी आकार शेप दिले मी. आता बघा बास्ट पॉईंट जेवढे आहे त्याच्यापेक्षा हाफ इंच जास्त घेते. हे जे पावणे नऊ बास्ट पॉईंट आहे, हाफ इंच जास्त घेतले तर सव्वा नऊ होते. बघा हाफ इंच जास्त घेतले.
हे लाईन अशी ड्रॉ करून घेणे आणि हे जे गलेची लाईन आहे तिला हे लाईनवर जोडून घेणे, अशी हिला जॉईंट करून घेते. हे गोल आकार असले तरी पण म्हणजे गलेचे जो शेप असते तिथेपासून हे लाईनला जोडून घ्यायचे अशी. आता बघा तिची फुल बास्ट थर्टी आहे, चेस्ट पण थर्टी आहे, फुल बास्ट पण थर्टी आहे. थर्टीला दहा भाग करायचे नंतर दहा भाग केल्यानंतर किती होते थ्री. बघा हिला इथून बघा हे लाईन आहे, इथून बघा थ्री इंच घेते आणि हे लाईनला डायरेक्ट अशी खाली घेतले. हा हे लाईन हिला जोडून घेणे अशी, हे बघा अशी जोडून आणि हे लाईन हिला जोडून घ्यायचे. आणि नंतर इथून दीड दीड इंचीची टाक्स घेणे आणि बास्ट पॉईंटला असे जोडून घेणे. हे बास्ट पॉईंट आहे. आता इथून बघा शेप द्यायच्यासाठी कटोरीला ते इथून साडेचार इंच घेते. हे लाईन हिला जोडायचे अशी, अशी जोडून घेतली. हे जो कटोरीची शेप असते अशी आहे, हे बघा अशी जोडून घेतले. आणि इथे थोडेसे बघा इथे कधी कधी ते फुगून जाते, ते मुले इथे जास्त नाही, हलकाशी अशी कापायचे टाईम कापून घेणे. म्हणजे बघा साध्या ब्लाऊजचे कधी कधी साध्या ब्लाऊजची इथून टाक्स असते, मला थोडासा अशी कापून घ्यायचे. आता हे बघा थोडंसं शोल्डर डाऊन करायचे, जास्त नाही, थोडंसं पाठीमागचे पण करायचे. इथून थोडंसं शाल शोल्डर डाऊन करून दिलं मी, अशी कापून घेते. इथे गले आहे ते मला थोडासा अशी करून घेतले, म्हणजे हे वरपर्यंत गला घेतले. हे बघा हिला पण कापून घेते. अशी थोडंसं शिवून घ्यायचे. ह्याला टोकला पण थोडा म्हणजे हे टोक असते थोडा शेप द्यायचे. आणि शिवायच्या आधी कापडावर कापिंग काटिंग करायच्या आधी इथे बघा कापडावर कटिंग करायचे टाईम इथे पाव पाव इंच शिलाई मार्जिन घ्यायचे, इथे पण पाव पाव इंच शिलाई मार्जिन घ्यायचे. आणि इथे बघा पुढे हुकलूक पाहिजे तर तुम्ही हुकलूकसाठी इथे पा हाफ इंच जास्त घेणार. आता बघा मी हे ब्लाऊज पीस कापून घेतले. हे कटरी आहे, कटरीचं साईडचं मी पाव पाव इंच जास्त घेतले बघा. आणि हे फ्रंट आहे, शेप भी ग भी गलासारखा आहे, ते मुले अशी दिसते. हे बघा हिला पण कटरी साईडला हिला हे साईडला बघा पाव पाव इंच जास्त घेतले. आणि इथे बघा कापून घेतले, हे साईडला बंद आहे खाली बघा, पाठीमागे हुकलूक पाहिजे ते मुले पुढे मी बंद ठेवले. आणि इथे थोडासा कापून घेतले बघा, अशी आहे बघा. आणि डिझाईन मुले अशी दिसते बघा, घालायच्या नंतर ते बरोबर येणार आहे. हे कापून गेलं. आणि बघा हे बॅक साईडची पण भी गला आहे, पुढे मागे पण भी गला आहे, दोघींचे भी गला आहे. इथून बघा अडीच इंच घेतले आणि इथून किती साडे दहा इंच घेतले. आणि तुम्हाला पाहिजे तर थोडंसं अशी शेप पण देऊ शकते. हे बघा मी गला कापून घेतले, पाठीमागचे गला. आता पाठीमागचे बघा कशी शिवणार आहे, सरळ आणि सोपा पद्धतीने मी शिवणार आहे हे एकदम बघ अशी आहे पाठीमागची जो डिझाईन असते. आता बघा एकदम सरळ आणि सोपा पद्धतीने मी बघा इथून इथून पूर्ण शिवून टाकणार आहे. हे मुंडाखोलीला पण मी शिवणार आहे अशीच, दोन्ही मुंडाखोलीला, आणि खाली पण हिला टिप मारणार आहे पूर्ण एकदम. काय तुम्हाला पट्टी लावायची गरज नाही. हे बघा मी साईडला पण टिप मारले, हे दोघी साईडला आणि कमरला पण आणि गलेला पण मी टिप मारून घेतले. आता इथे बघा छोटा छोटा अशी काट मारून घेणे, हे जे काट मारून घेते आणि इथे पण थोडंसं काट मारून घेणे अशी. आता मी काट मारून घेतले. आता बघा पालटी करून घेते, अशी हळूहळू पालटी करायचे. आता बघा मी हिला पालटी करून घेतले. हे बघा कुठे टिप लावायची काय गरज नसते बघा, पूर्ण झाले. इथे हुकलूक नंतर कापून करून लावते. आता पहिला इथे बघा टिप मारून घेणे, इथे पण गलेला पण आणि कमरला पण टिप मारून घेणे. आता बघा पूर्ण टिप मारून घेतले. हे बघा पूर्ण अशी टिप मारून घेतले आणि हिला टाक्स देते, पाठीमागचे टाक्स असते. इथून बघा चार इंच घेते, दोघी साईड इथून चार घेते आणि वरती जशी कापून काटिंग केले तशीच टाक्स पण देते. इथे साडेचार इंच मोठं होते. हे बघा पाठीमागचे टाक्स घेतले. आता इथे कापून घेते बरोबर अशी करून, पॉईंटला बॅक साईडला हुक लुक पाहिजे त्यामुळे इथे कापून घेते अशी बघा अशी.
आता बघा मी हुक लुक लावून घेतले अशी, हे बघा अशी हुक लुक लावून घेतले. आता बघा जेवढे गला होते तेवढे मी अशी कापून घेतले आणि हे इथे पूर्ण बंद आहे बघा अशी आहे. हे डिझाईनमुळे अशी झाले, कटोरी लावल्यानंतर ते बरोबर येणार आहे. मी तुम्हाला दाखवते. हिला पण कापून घेतले अशीच. आणि मी अस्तरला अस्तर जॉईंट करणार आहे, ती आतमध्ये राहील, हे टोचणार आहे बॉडीला ते मुले. आणि कप्स पण बसवणार, म्हणजे पॅट म्हणजे पॅट पण ब्लाऊजला पॅट पण बसवणार आहे, ती पण दाखवणार आहे मी तुम्हाला. आता बघा कटोरी जॉईंट करायचे हिच्याबरोबर अशी, हिला अशी ठेवायचे, ठेवायच्या नंतर हे खालीतून अशी जॉईंट करून घ्यायचे, खालीतून अशी मुंडाला लावून घ्यायचे. बघा इथून स्टार्ट करायचे म्हणजे खालीपासून. हे बघा मी दोन दोघी कटोरीला जॉईंट करून घेतले अशी आहे बघा, दोघी कटोरीला जॉईंट. बघा आता गल्याचे शेप बरोबर आले. हे बघा हिला पण तसेच मी जॉईंट करणार आहे हिच्या बरोबर. बघा अशी ठेवायचे दोघी आणि इथून खालीपासून ते बघा इथून शिलाई करायचे बघा इथून. हम्म.
মা
अरे बाबा रे, আমার শেরনি তো দৌড়াতে দৌড়াতে আছে।
মা নাম্বার নিতে পারি না, রং হয়ে যাচ্ছিল।
হ্যাঁ
আর বাবাও দৌড়াতে রয়েছিল, দেখো তো।
বাবা ওই স্কুলে দৌড়াচ্ছিল।
আরে না, বাবা চলে যাচ্ছিল ঘরে, ওই জন্য ওর নাম্বার নিতে পারি না, রং হয়ে গেছিল।
ওকে ওকে ঠিক আছে ঠিক আছে যাও।
ও বলছিল যে অন্যদিন দেবে।
ওকে। কাশি হচ্ছিল স্কুলে?
ছিল।
হচ্ছিল না? ওষুধ খেতে হবে।
আমরা না এই ক্লাসে ছিলাম, নতুন টিচার আইছিল।
কেন?
মা দেখো এখানে কি জানি আছে, এটা তো এটা কি?
দাঁড়াও দেখি কাটা ঢুকছে মনে হয়, কি চামড়া উঠে গেছে। তুমি সবার যে নচতে থাকো না।
সুধারেও সুধারেও আইছিলে না, এগুলি সুধারেও আসি গেছে।
কি ডেঙ্গু? হ্যাঁ সুধা এতদিন স্কুল আসে নাই কেন?
আমি শুনতেই পাই নাই, সব শুনতে পাই নাই।
সুধা কার পাশে বসেছিল?
আমার পাশে আছে
সুধা তোমার জন্য জায়গা রাখছিল?
হুম শ্রিয়া শ্রিয়ার পাশে আগে বসেছিল, তারপরে রুদ্রায় বসতে চাচ্ছিল, তো আমি আর বসাই দিলাম, বললাম যে যা, আমি সুধার সাথে বসে গেলাম। ডি ক্লাসে না নতুন টিচার আইছিল, তো ওগুলি না আমাদের অনেক কিছু শিখাইছে, নতুন নতুন জিনিস, ক্রিপ্টোতেও নিয়ে গেছে।
ডিক্লা ওই টিচার?
হুম
আবার মেয়ে কিন্তু ডাল বানায় দিয়েছে, আধা কেজি ডাল নিয়েছে সাদার মেয়ে, সাদা
हं? কিরা?
টিচার আর স্যার আইছিল,
কাছে দিকে গা গা গলায় সাদা
হ্যাঁ,
টিচার আর স্যার আইছিল
গামছা বাঁধে।
কি করতে?
লিখাতে আমাদের।
আর কাঞ্চন মিস আসে না আজকে?
কোন কাঞ্চন মিস
এই পবিত্রা মিস?
আইছিল তো, সাথে সুনিতা মিসও ছিল, বসে রয়েছিল, মজা করতেছিল, দেখতেছিল যে বরাবর শিখাই কিনা।
ও বরাবর শিখায় কিনা চেক করতে হয়েছিল।
না চেক করতেছিল না স্যার, না কিছু কিছু বাতাচ্ছিল যে এমন এমন নিতে হয়। ইবিএস এর আগে পড়াবে তারপরে লিখায় নেক্সট ডেতে।
হুম,
আগে এক ডেতে না ঠিক, এক ডেতে পড়াবে আরেক ডেতে লিখাবে
জামা খুলে দেবো? দাও, তুমি খুলে দিই।
ইভিএস এর বুকে। এখানে দাঁড়াও না,
এক গ্লাস জল খাবা? এক গ্লাস জল দেবো বাবা?
দাঁড়াও না, সব এক্ষুনি।
ছেড়ে দিয়ে আমি।
তুমিও দৌড়াতে থাকো, দাঁড়াতেও তো আমার নাম্বারও নিতে পারি নাই। মা ফোন করতে চাচ্ছিল ওর মারে।
দাঁড়াও এক মিনিট, ছুটি বন্ধ কর তো, আমি খালি এক মিনিট একটু দেখাইনি। কেউ কথা বলো না, কথা বলো না কিন্তু বেবি। হ্যাঁ দাঁড়াও, হে না কথা বলে না। কপস লাवल्यानंतर हे बघा अशी ह्याच्यावर अशी ठेवायचे, हे हे बघा अशी वर ठेवायचे. हे उलटा साईड आहे, हे पाट हे बघा हे सरळ आहे आणि हिजा हे पण बघा अशी ठेवायचे, एकामेकावर अशी ठेवायचे, सरळ वर सरळ ठेवायचे. अशी ठेवून हिला टीप मारून घ्यायची अशी अशी, आणि मुंडाला पण आणि कमरला पण, दोन्ही मुंडाला पण कमरला पण खाली साईडला इथे ओपन ठेवायचे, इथे नाही टीप मारायचे, पूर्ण ब्लाऊजला टीप मारून घ्यायचे. आता बघा मी पूर्ण टीप मारून घेतले, इथे गलेले पण लावले आणि इथे पण लावले आणि कमरला पण लावले. बघा आता काट मारून घेते आणि नंतर इथे काट मारून घेते आणि नंतर हिला पालटी करून घेते. आता बघा हे मी पालटी करून घेतले, हे बघा हे साईडला पण दिसत नाही, कुठे पण दिसत नाही, टोचणार पण नाही बॉडीला, हे एकदम शॉर्टकटने शिवायचे बघा. आता हिला पूर्ण हिच्यावरती टीप मारून घ्यायचे, अशी टीप मारून घेणे पूर्ण ब्लाऊजला अशी पूर्ण. आता बघा हे ऑटोमॅटिक गळ्याचे शेप आले. हे बघा ते कापायचे टाय कटिंग करायचे टाईम थोडं वेगळं दिसते, नंतर शिवायचे नंतर ते बरोबर तुम्हाला जशी गला पाहिजे कटिंग करते तशीच गलाचे शेप येते आणि घालायचे नंतर अजून परफेक्ट येते. हे बघा फ्रंटचे म्हणजे पुढचे झाले. हे बघा आता शोल्डर जॉईंट करून घेणे, हे बघा शोल्डर जॉईंट करते आणि हिला बघ बघा शोल्डरला अशी झाल्यानंतर इथे एक टीप मारून घ्यायची वरती, म्हणजे परफेक्ट बसते. हे बघा मी शोल्डरला टीप मारून घेतले. आता फिटिंग करायचे. बघा हे शोल्डरचे हे दोघी हे झाले, हे पुढचे आहे, हे पाठीमागचे आहे. हे बघा दाखवते. हे बघा आता साईडला फिटिंग करून घ्यायचे. हे बघा पूर्ण ब्लाऊज झाले, मी फिटिंग करून घेतले. हे बघा जेवढे पाहिजे होते तेवढेच मी फिटिंग करून घेतले. आणि हे बघा कुठे पण म्हणजे शिलाईचे कापड दिसणार नाही. हे बघा ते टोचणार पण नाही, एकदम सोपा पद्धतीने मी शिवले आणि छान पण आहे. बघा डिझाईन तुम्हाला जशी पाहिजे तशी. हे पुढचे आहे, हे पाठीमागचे आहे. हिला मी नाडी बनवणार आहे, नाडी पाहिजे आणि नाडी पण तुम्हाला दाखवणार कशी बनायचे. आणि लटकन पण आहे हिच्याबरोबर. बघा नाडी अशी शिवून घेतले. नंतर हे सुई हिला आतमध्ये अशी टाकायचे अशी आणि गाठ मारून घ्यायचे. हे बघा अशी अशी गाठ मारून घ्यायचे, हे तिच्यामध्ये टाकायचे अशी. हे बघा हे सुई टाकले आणि हिच्यानंतर हिला अशी पायपिंगला अशी हळूहळू अशी हे करायचे. तुम्हाला दाख हे बघा अशी आणि अशी ताणायचे अशी. बघा हे बघा अशी. हे बघा आता हे नारी तयार झाले. आता लटकनसाठी हे बघा मी अशी गोल राऊंडमध्ये कापून घेतले लटकनसाठी. हे बघा जेवढे पाहिजे तेवढे काढेन, तिचे बरोबर अस्तर पण अशीच मी कापून घेतले. हे बघा एवढे कापून घेतले, तुम्हाला जेवढे पाहिजे. आता बघा लटकनसाठी हे स म्हणजे सरळ आहे, हे पालटी साईड आहे, उलटी साईड आहे. हे बघा हिला टीप मारून घेते, पूर्ण टीप मारून घेते. आता बघा मी हे पूर्ण टीप मारून घेतले. आता अशी मधली करायचे, हे बघा अशी करायचे. नंतर हिच्यामध्ये कापून घ्यायचे अशी आणि हिला छोट्या छोट्या अशी काट मारून घेणे, असे काट मारून घेणे आणि हिला पालटी करून घेते. हे बघा हे बघा लट हे पालटी करून घेतले. पालटी करून घेतल्यानंतर हे बघा आता लटकनसाठी हे तयार झाले. कशी लटकनला लावायचे हे बघा, हिला अशी ठेवायचे आणि हिच्यावर अशी टीप मारून घ्यायचे अशी. आता बघा हे लटकन हे नारी अशी ठेवायचे, अशी ठेवून हिच्यावरती अशी टीप मारून घ्यायचे. हे बघा मी तुम्हाला दाखवते अशी.
जास्त आहे कापून घेतले. हे बघा, हे लटकन तयार झाले. हे बघा, अशी करून पूर्ण घेते. हे बघा, मी अशी पूर्ण तयार करून घेते. हे बघा, मी इथे लटकन लावून टाकले हे अशी, आणि खाली पण लावते. हे बघा, मी अशी केले. नंतर हिच्या इथे सेट करून टाकायचे, नंतर अशी दिसायला. हे बघा, हे बघा अशी लावले. हे हिच्या पण हुक्सा साईडला लावले मी अशी, नंतर अशी. हे बघा, पूर्ण झाले आता ब्लाऊज. तुम्हाला मी फायनल लुक दाखवते. हे बघा, हे पूर्ण झाले. हे ब्लाऊज तुम्हाला चांगले वाटले तर प्लीज लाईक करा आणि नवीन असले तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, आता पूर्ण रेडी झाले. हे बॅक साईड आहे आणि हे पुढे आहे. हे बघा, अशी हे पूर्ण तयार झाले. हा व्हिडिओ तुम्हाला चांगले वाटले तर प्लीज लाईक करा आणि चॅनेल नवीन असले तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्त जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हे व्हिडिओ कशी वाटले.